तुमच्याकडे पैसा किती आहे हे फार महत्वाचं नाही आहे, तुमचा पैसा कोणत्या मार्गाने आला हे फार महत्वाचं आहे.
तर नमस्कार मंडळी, मी सुशील लोणकर भक्त मारुतीरायाचा आजच्या या व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर तुम्ही बघू शकता मंडळी, आपण सध्या चालू वरुड जवक्याले. आपल्या अकोटवरून दहा किलोमीटरचा प्रवास आहे. त्या ठिकाणी मस्त कीर्तन आहे. माझे जे फेवरेट कीर्तनकार आहेत म्हणजे आपले सोपान कानेरकर महाराज त्या ठिकाणी येणार आहेत ते. तर लय दिवसापासून आतुरता होती मला त्याला भेटायची, तर आज फायनली ते भेट होणार योगायोग. आपण त्याचं कीर्तन ऐकू. तुम्हाला या व्हिडिओत मी कीर्तन दाखवतो. माझा प्राण प्रभू राम मुखी नाम बोला जय श्री राम. जय श्रीराम मंडळी.
मित्रांनो, करायचं का चालू?
हॅलो
रामचंद्र की पवन सुत हनुमान की जय श्रीराम.
माझे विद्यार्थी
बोला सियावर रामचंद्र की.
आदरणीय हरिभक्त परायण महाराष्ट्राचे युवकांचे प्रेरणास्थान शोभा वाढवावी सुशील दादा लोणकर त्यांना सुद्धा आपण इथं आमंत्रित केलेलं आहे. सोपान दादा कनेरकर की मोहब्बत है जो आज आप सबको इस महफिल में खींच लाई है, जो आज आप सबको इस महफिल में खींच लाई है. जोरदार टाळ्यांनी स्वागत, धन्यवाद. दादा कनेरकर यांचं जाहीर सत्कार जाहीर व्याख्यानाच्या निमित्तानं आजच्या या कार्यक्रमाचं जे आयोजक मित्रमंडळ आहे, युवक मित्रमंडळ, हे सर्वजण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आदरणीय महाराजांचं यथोचित असा सत्कार स्वागत करतील अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो. सोपान दादांचा यथोचित असा सन्मान सत्कार करावा अशा आदरणीय दादांना मी टाळ्यांच्या गजरात आपल्या समोर आपले जाहीर व्याख्यान करण्यासाठी आमंत्रित करतो. मात्र टाळ्या भाऊ.
जोरदार टाळ्या. धन्यवाद दादा.
संपूर्ण आदरणीय मंच, आचार्य, प्राचार्य, चित्रकार, पत्रकार, खाली बसलेले, समोर बसलेले, आजू बसलेले, बाजू बसलेले, मागं उभे असलेले, चपला घालून आले, सपत्ती घालले, बायकोसोबत आले, नवऱ्यासोबत आले, जेवून आले, खाऊन आले, पिऊन आले, कधी ना आले, पहिल्यांदा आलेले, कोणाला येऊन दिलेले आणि एवढं चांगलं व्याख्यान चालू असताना दांडी मारले, त्या सर्वांना मी जय श्रीराम करतो. बाबा अजूनही आवाज मारतो.
मंडळी, आपले सोपानदादा कानेरकर यांचं कीर्तन समोर बसून ऐकण्यात आनंदच वेगळा येते. चला आता समोर बसून मी आनंद घेतो, तुम्ही मस्त आनंद घ्या. जय श्रीराम.
मी आहे विदर्भातलाच, पण आज येताना लातूरातून म्हणजे मराठवाड्यातून आलो आणि मला असं वाटलं इकडल्या लोकांचा आवाज गिवाज चांगला असेल. तसं तर मीच आज येणार नव्हतो, कारण की माझाच आवाज आज सकाळी डॉक्टरकडे गेल्यावर डॉक्टरला सांगितलं की स्वरग्रंथावर सुजन आली आहे म्हणे, त्याच्यामुळे येणारे पाच सहा दिवसाचे कार्यक्रम कॅन्सल करा म्हणे, नाही तर सहा महिन्याचे कार्यक्रम कॅन्सल करा लागेल म्हणे. मग असं म्हटल्यावर सगळ्यात पहिला कार्यक्रम हा होता. आता येईल मी फोन करणार होतो, पण मी आज येऊ शकत नाही, मला डॉक्टरनं सांगितलं. मी म्हटलं दोन महिन्याआधी मी दांडी मारली होती, म्हणजे येईन दांडी मारली होती. काय म्हटलं यावेळेस म्या जर दांडी मारली तर गडबड होऊन जाईल, त्याच्यामुळे आज हे पहिलं करण्यासाठी आलो. त्याच्यानंतरचे बावीस जानेवारी पासून सर्वच्या सर्व कार्यक्रम करेल. आणि मला असं वाटलं विदर्भातल्या लोकांचा आवाज गिवाज चांगला असेल, चेहरे गिरे चांगले असेल. <laughs> काय चेहरे आहे पाय ना, पहिल्या लाईन मधले चेहरे पहा, मागच्या लाईन मधले चेहरे पहा, काही काही चेहरे तर असे आहेत जसे का मौतीतून आले आहे का. हसलं पाहिजे, हसलं पाहिजे. जो माणूस मोठमोठ्या जोरजोरानं हसते तोच खुल्या मनाचा माणूस असते. जो गालातल्या गालात असते तो एक नंबरचा मुखण्या असते. त्याच्यामुळे हसायचा, आनंद साजरा करायचा. आज काय शिकायचं आहे तर जगणं शिकायचं आहे. जा म्हणे जन्म नाही मा म्हणे मरण, त्याच्या मधाला लहानसा न नखरे करू नको, पण आमचं आयुष्य नखरे केल्याशिवाय राहत नाही. देवानं सुंदर चांगलं शरीर दिलं, ना कुठे चरलं गेलं. गर्गसंहिता सांगते दुर्लभम त्रयमेव तद् देवानुग्रह हेतुकम मनुष्यत्वम मुमुक्षत्वम महापुरुष संसारा. देवानं सुंदर चांगलं शरीर दिलं. आ दादा, आमचं जगणं दुसऱ्याचा नखरे करण्यात गेलाय, दुसऱ्याचा उत्कर्ष करण्यात गेलाय. जास्त बोला तर बळबळ्या म्हणते, कमी बोला तर मुकण्या म्हणते, <laughs> लवकर लग्न करा तर लग्नाला मातला म्हणते, नका करू तर बियाले ठेवलाय म्हणते, त्याच्या घरी रोज रोज जा कामधंदा नाही म्हणते, नका जाऊ तर अहंकारी आहे म्हणते, बायकोचा ऐका तर बायकोचा भाड्या आहे म्हणते, नका ऐकू तर काहीतरी गडबड आहे म्हणते. तुम्ही लोकांना जीव घालता हे फार महत्वाचं नाही आहे, तुम्ही त्या लोकांना कसं जीव घालता हे फार महत्वाचं आहे. तुम्हाला लेकरं किती आहे हे फार महत्वाचं नाही आहे, तुमचे लेकरं किती न्यायनीती आचरणात चालतात हे फार महत्वाचं आहे. तुमच्याकडे पैसा किती आहे हे फार महत्वाचं नाही आहे, तुमचा पैसा कोणत्या मार्गाने आला हे फार महत्वाचं आहे. माझ्या नावानं दगड तरायला लागले, लंकेच्या लोकांची बीपी वाढली. लंकेच्या लोकांना वाटलं हे राम तो मायावी है, अगर इसके नाम से अगर पत्थर तरते भगवान कैसा होगा, राजा कैसा होगा. लंकेच्या लोकांची बीपी वाढली. रावणानं रात्रीत दवंडी दिली, आपण समुद्र सपाटीवर जाऊ, आपण दगड तरून दाखवू. रावण निघाला, प्रजाजन निघाले. रावणानं मोठा दगड घेतला, दगडावरून आलेला रावण दगड घेतला, दगड टाकला, दगड तरला. लंकेची प्रजाजन खुश झाली, अपना भी राजा अच्छा है, अपना भी रावण अच्छा है. रात्री मंदोदरी रावणाच्या कॅबिन मध्ये जाते, विचारते, रावणजी तुम्ही दगड जरूर टाकला, तुम्ही दगड जरूर टाकला, दगड तरला कसा? रावण सांगते, मी दगड जरूर टाकला, मी दगड जरूर टाकला. तर त्या दगडाच्या कानात सांगितलं, तुले शपथ आहे रामाची, डुबला तर. हे राम नाव असा गडोते दादा, तो राम आहे. आणि या रामाशिवाय पर्याय नाही आहे, या रामाशिवाय पर्याय नाही आहे. आणि जो रामाशिवाय पर्याय असेल ना त्याच्यात राम नाही आहे. आयुष्याला आराम लागत असेल तर राम म्हटला पाहिजे, आणि आयुष्याला पूर्ण विराम लागत असेल तर राम नाही म्हटला पाहिजे दादा, राम जमला पाहिजे. र हा शब्द, ऐ, र हा शब्द बारा खडीमध्ये पंचवीसव्या ठिकाणी, तर कितव्या? पंचवीसव्या. र नंतर येतो आ, आ शब्द हा दुसऱ्या ठिकाणी, तो कितव्या? दुसऱ्या. म शब्द बारा खडीमध्ये सत्तावीसव्या ठिकाणी, तो कितव्या? सत्तावीस. पंचवीस आणि दोन सत्तावीस, आणि सत्तावीस आणि सत्तावीस जमलं, सत्तावीस आणि सत्तावीस चौपन्न. एका रामाची बेरीज किती झाली? चौपन्न. मग एकदा राम म्हणत नाही आम्ही, राम राम म्हणतो. तुझ्यातला राम आणि माझ्यातला राम, आत्मा आणि परमात्म्याचं मिलन चौपन्न आणि चौपन्न एकशे आठ. राम राम म्हटल्यावर एकशे आठ मण्याची माळ जपल्याचं पुण्य प्राप्त होते. म्हणून आपण एकमेकाला राम राम म्हणतो दादा, ते राम नावाची किंमत. या आपल्या सर्वांची महादिवाळी असली पाहिजे, त्याप्रमाणे आपण सर्वांनी साजरी करायची आहे. आणि या कारसेवेमध्ये आयुष्यातलं अंतिम सत्य मृत्यू आहे. मी इथे येईपर्यंत आमचे चेतन भाऊ मला फोन करत होते, दादा कुठपर्यंत आहे, दादा कुठपर्यंत आहे. आता जाताना मी मरो ना, मला कोणीच फोन करत नाही दादा. एका क्षणार्धात काही होऊ शकते. आयुष्यातलं अंतिम सत्य मृत्यू आहे. त्या मृत्यूला कवटाळाचा एवढा विचार करा. काल परवा यमराजजी माझ्याकडे आले, सोपान भाऊ म्हणे चला. मी म्हटलं चलताय काय? मी म्हटलं पहिल्यांदा अमृत झाले, आलू बोंडा गिलावडा रस्सा खाऊन जा. त्यानं खाल्ला, निवांत झोपले. तेवढ्या वेळात मी त्याचा लॅपटॉप ओपन केला. लॅपटॉपवर पाहिलं तर सगळ्यात वरचं नाव होतं माझ्या सोपान कनेरकर. म्या ते नाव तिथून कट केलं आणि सगळ्यात खाली पेस्ट केलं. यमराजजी थोड्या वेळानं उठले, वा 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 सोपानजी मस्त जेवण चहा नाश्ता झाला, मी लय खुश आहे म्हणे आज. म्या म्हटलं काय करता? काही नाही म्हणे, आजच्या दिवसात सुरुवात वरून नाही तर खालून करतो म्हणे दादा. त्याच्यामुळं मृत्यू तुम्हाला सोडणार नाही, या गोष्टीचा विचार करा. आजचा चांगला कार्यक्रम झाला, तुम्ही सर्वांनी मला बोलावलं, तुमचे मार एवढे उपकार आहे, मी अंगाची कातडी काढून चपला जरी शिवल्या तरी ते उपकार फिटणार नाही. या वर्षी ते रडवणारा आई वडील यावेळेस मांडत नाही, कारण की गळा काही साथ देत नाही. पुढच्या वेळेस येईल, मी आई वडील मानून गेल्याशिवाय राहणार नाही. मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल, आल्याशिवाय राहणार नाही. आजचा चांगला कार्यक्रम झाला. चेतन भाऊ वगैरे मला बोलावलं, चांगल्या कामासाठी अजिबात आयडिया नसते लागत. याचा फोन आला, तारीख अचानक एक कॅन्सल झाली होती, त्याच्यामध्ये आपली तारीख मस्त बसली आणि आजचा चांगला कार्यक्रम झाला. जय श्रीराम, जगदंबा, जय हिंद.
तर अशा प्रकारे मंडळी तुम्ही बघू शकता महाराजांचं कीर्तन वगैरे मस्त आटोपलेलं आहे. जो नवीन पिक्चर निघते लोक मला त्याच्यासारखं म्हणतात. नवीन पिक्चर निघाला का नाही हनुमान, सगळे इकडे ट्रेंडिंगवर चालू आहे. आता म्हणतात त्याच्यासारखा दिसते म्हणते तू, मागं होता तर ॲनिमल सारखा दिसते.
मी ब्लॉग ब्लॉग नाही
नाही नाही मंडळी, ज्याच्या घरी आम्ही जेवण केलं हे ना खूप चांगलं जेवण केलं आमच्यासाठी. तुम्ही महाराजला विचारू शकता कसं वाटलं जेवण यांच्या इथं, है ना?
मस्त होतं, छान होतं.
मस्त वाटलं एकदम. हा इकडे तर बा नाही तर काय, तुम्ही तुम्हाला विचारू शकता काय याच्या पै माझ्या तुमच्यासोबत दर्शन घडलं बा असंही म्हणू शकतो या गाव गावकरी बाई. हा
हा हा नाही त्यावेळेस हा दिसतेच तशी माझ्यासारखी.
हा तिथं म्हणत एक बुडा म्हणे, अरे तुम्ही इकडे तिकडे घुमून राहिले म्हणे. अरे मी म्हटलं नाही नाही महाराज यायचे राहिले म्हटलं बा त्याची सरही करू शकत नाही म्हटलं मी केसाची.
आणि ते तुम्हाला ना मग काही दिवसांना फोन येते, आमच्या त्या जंगली रमीची ऍड करता काय, हे धंदे नाही करायचे, ते खूप पैसे देते.
हो बर,
हळूहळू तुम्ही जेव्हा सबस्क्रायबर वगैरे वाढत राहते तर लहान लहान पोरं तुम्हाला तुम्हाला हिरो मानते, तुम्हाला आयडॉल आयडॉल मानते, आयडॉल.
जे आपल्याला फॉलो करते समजा. हा हा हा
आणि मग तुम्ही असे कामं करता. मी सर्वांनाच सांगत असतो, काही लोक जे करतात ते बंद पण करणार आहे माझ्या सांगण्यामुळे.
आपण ज्या लोकांनी इन्स्पायर असतो तेही सुद्धा करतात, मग कसं तरी वाटतं. जय श्रीराम मंडळी. जय श्रीराम. मंडळी खरंच आपले भाग्य की आपल्याला वरुड चौक येऊन अकोटपर्यंत महाराजांच्या गाडीत जायला भेटलं. खरंच गावकरी मंडळीचे जेवढे आभार माना तेवढे कमी आहेत. असा सपोर्ट असू दे नेहमी मंडळी. जय श्रीराम. हे माझं आमचं मंदिर आहे महाराज, बाबा आहेत महाराज माझे.
दादा सुंदरकांड चालू आहे का? चल ना भाऊ.
सुंदरकांड महाराज. मंडळी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता महाराज आपल्या घरी आलेले.
अरे मम्मीले बोलाव ना.
इतनी खुशी, इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक.
मंडळी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता फायनली महाराज आपल्या घरी आलेले आहेत. मंडळी बोलू शकता काहीतरी. जय देवा मुकुंदा वायू अंजनीच्या सुता आरती ओवाळतो राजा राम.
हो नक्की नक्की येतो बाबा. चांगला पोरगा आहे तुमचा,
बस थोडा आशीर्वाद तुमचा पाहिजे होता.
एकदम चांगला पोरगा आहे, चांगलाच होईल.
काय मी खूप गरीब माणूस.
प्रभू रामावर विश्वास ठेवा, योग्य वेळेत योग्य चांगलं होते, वेळेची वाट नाही माझा नाही देवाचा आहे.
असा आशीर्वाद असतो तुमचा.
चला भेटू, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
आमचा राम आहे छोटा, रामची लूट.
हा, अरे बापरे,
ते सगळेजण जय श्रीराम, रामकृष्ण.
जय श्रीराम. हा,
तुम्ही एवढ्या रात्री अरे कशाला?
तुमची वाट पाहत. म्हटलं थांबा दोन मिनिटं.
अठ्ठावीस जानेवारी.
ते अठ्ठावीस फेब्रुवारी आहे.
तुमचा भाऊच दिसते हा.
हो अठ्ठावीस जानेवारी भाऊ आहेच तो आपला. आपलं कीर्तन आहे त्या दिवशी की व्याख्यान आहे?
कीर्तन
कीर्तन कीर्तन आहे. वारकरी संत सांगितलं.
हो आहेच आहे. तो म्हणजे सात दिवस सप्ताह आहे ना?
अरे सप्त्यातलं कीर्तन आहे का? मी नेली होती तारीख म्हणजे अठ्ठावीस जानेवारी. म्हटलं अठ्ठावीस जानेवारी तुम्ही खूप काय राजा
अरे मैं एकदम कन्फ्युज झालो, मग फोन लावला.
नाही नाही अठ्ठावीस तर आमच्या जरा कन्फ्युज झालं होतं, ते चेंज करायला लावली.
अच्छा, ते पहिली भेट झाली ना दादा, येणं काय म्हटलं म्हणजे अठ्ठावीस जानेवारी. मी जमलं कडे महाराज आपल्या गावात येतात आता. मी एवढा खुश झालो. मग ना फोन लावला, मग म्हणे की बा असं अशी गोष्ट आहे.
भाजपचे उपाध्यक्ष
शहराचे जिल्ह्याचे.
जिल्हा जिल्हा.
अरे वा चांगला.
बोला श्री संत गजानन महाराज की जय, सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय. श्रीराम. भेट लवकरच आता भेट होते आपली.
चला हो हो नक्की नक्की. याचं नाव काय?
जय श्रीराम महाराज. छोटू छोटू.
सुशांत सुशांत.
छोटू. सुशांत. चालेल.
तर अशा प्रकारे मंडळी कार्यक्रम मस्तपैकी आटोपलेला आहे. मी आपल्या घरी आलो, हे पाहू शकतो तुम्ही, शाल श्रीफळ घेऊन मस्त. जय श्रीराम.